BhrashtacharMuktMaharashtra घडविण्याचा संदेश देण्यासाठी बुलढाणा लाचलुचपत विभागाने दक्षता जनजागृती सप्ताह सुरू केला आहे. Lokkalavantयांच्या माध्यमातून शहरात विविध ठिकाणी ट्रॅक्टरवरून जनजागृती करून नागरिकांना भ्रष्टाचाराविरोधात सजग राहण्याचं आवाहन केलं जात आहे. भ्रष्टाचार हा विकासाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा असल्याची जाणीव करून देत बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन केले आहे. हा उपक्रम 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान राज्यभर राबविण्यात येत असून भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र हा यामागचा मुख्य संदेश आहे. बुलढाणा शहरात या जनजागृती मोहिमेचा अनोखा उपक्रम पाहायला मिळाला. स्थानिक Lokkalavantयांनी ट्रॅक्टरवर बसून शहरातील विविध भागांमध्ये फेऱ्या मारत नागरिकांना भ्रष्टाचार विरोधी संदेश दिला. लोकगीतं, पोवाडे, विनोदी प्रहसन आणि घोषणा याद्वारे लोकांना सजग राहण्याचं, लाच देऊ नका आणि घेऊ नका असा संदेश देण्यात आला. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी फक्त सरकारी यंत्रणाच नव्हे तर समाजातील प्रत्येकाने पुढे यायला हवं असा संदेशही या मोहिमेद्वारे दिला जात आहे. लाचलुचपत विभागाच्या या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून शासकीय कर्मचारी, व्यापारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होऊन भ्रष्टाचार विरोधी जनचळवळ बळकट केली आहे.